नमस्कार, आपण पाहताय News18 लोकमतवर BEDHADAK. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी milind bhagwat. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना एक पत्र लिहिलं. ते पत्र होतं एल्गार परिषदेच्या संदर्भात. ज्यांची चौकशी सुरू आहे ते सूडबुद्धीने चौकशी सुरू आहे किंवा सूडबुद्धीने या प्रकरणात हळूहळू पावलं पुढे पडतायत असा एकूण त्या पत्राचा सूर होता. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणात SIT नेमण्याची मागणी Sharad Pawar यांनी या पत्राच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे केली. योगायोग म्हणा किंवा काही म्हणा, पण Sharad Pawar आंनी पत्र लिहिण्याच्या काही दिवस आधीच, साधारण 2 दिवस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याच एल्गार परिषदेची जी चौकशी सुरू आहे त्या संदर्भात आढावा घेण्यासाठी एक बैठक घेतली होती. पण Sharad Pawar यांचं पत्र राज्याला मिळून त्यावर निर्णय होण्याच्या आधीच वेगळीच सूत्र फिरली आणि केंद्र सरकारनं हा सगळा विषय NIA या केंद्रीय तपास यंत्रणेकडे सोपवण्याचा निर्णय घेतला. अचानकपणे तपास केंद्रानं हातात घेण्याला राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनं तीव्र आक्षेप घेतलाय. शिवसेनेनं थेट आणि उघडपणे अजून नेमकी भूमिका घेतलेली नाही, पण अर्थात शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादीच्या सुरात सूर मिळवू शकते. भाजपनं केंद्राच्या या कृतीचं स्वाभाविकपणे समर्थन केलंय. तर राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी प्रकाश आंबेडकर यांच्यावर भीमा कोरेगाव दंगल प्रकरणी आरोप असलेले एकबोटे आणि भिडे यांना पाठीमागे घालत असल्याचा आरोप केलाय आणि या सगळ्या प्रकरणाला वेगळंच वळण लागतंय असं दिसतंय. नेमकं या प्रकरणाच्या मागचं वास्तव काय आहे? कोण कोणाला पाठीशी घालतंय? गंभीर विषयाचं राजकारण कोण करतंय? का करतंय? कसं करतंय? आणि एल्गार परिषदेच्या निमित्ताने राज्य आणि केंद्रामध्ये सुरू होत असलेला हा संघर्ष कसा आणि किती पुढे जाणार? कारण या निमित्तानं सुरू झाला आहे आणखीन एक एल्गार. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत माजी पोलीस महासंचालक सुधाकर सुराडकर सर. यानंतर mahesh mhatre आपले संपादक आपल्यासोबत आहेतच. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी सिद्धार्थ मोकळे, वंचित बहुजन आघाडीचे तरुण तडफदार प्रवक्ते अशी त्यांची ओळख आहे, आणि शिवराय कुलकर्णी आहेत भाजपचे प्रवक्ते. आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर या संदर्भातला एक वेगळा रिपोर्ट News18 Lokmat तयार करत आहे आणि तो पुढच्या काही क्षणात आपल्यासमोर येईलच. पण अगदी पहिली प्रतिक्रिया महेश सर, ज्या पद्धतीने याचा क्रम आहे, की सरकार येतं, मग त्याआधी Sharad Pawar यांची एक पत्रकार परिषद होते, ती पत्रकार परिषद याच विषयाला धरून संपूर्णपणे होते. आता Sharad Pawar पत्र लिहितात, त्याच्या 2 दिवस आधी उपमुख्यमंत्री आढावा घेतात आणि अचानक पत्र लिहिल्यानंतर केंद्र सरकार यात मध्ये येतं, जे आतापर्यंत कुठे त्या अर्थानं दिसलं नव्हतं. काय आहे हे सगळं?
नाही, आपण ज्या नक्षलवाद जो खऱ्या अर्थाने माओवाद आहे, या माओवादाचा एकूण प्रवास भारतातला जर बघितला तर लक्षात येतं की भारतभूमीमध्ये ज्या वर्षी भूदान आंदोलनाची चळवळ सुरू झालेली होती, एकूणच शेती प्रश्नाला एक वेगळा आयाम देण्याचा प्रयत्न विनोबा भावेंनी सुरू केलेला होता. त्यामध्ये ज्यांच्याकडे खूप शेती होती ती शेती त्यांच्याकडून दानामध्ये स्वीकारली जात होती आणि जे भूमिहीन होते त्या भूमिहीन लोकांना शेतीमध्ये सहभागी किंवा शेती देण्याचा तो प्रयत्न होता. एकीकडे हा 70च्या दशकामध्ये, 70च्या दशकाच्या शेवटच्या काळामध्ये सुरू झालेला प्रयोग आणि त्याच वेळेस नक्षलबारी हे जे गाव आहे पश्चिम बंगालमधले, त्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या निमित्ताने जमीनदारांच्या विरुद्ध झालेला उठाव, तिथून जी चळवळ सुरू झाली त्या या दोन चळवळींचा मी मुद्दाम आरंभी उल्लेख करू इच्छितो की या दोन्ही चळवळी भूमिहीनांना किंवा शेतमजुरांना एकूण न्याय प्रक्रियेमध्ये आणण्याचा किंवा त्यांना सन्मानाने जीवन जगायला मदत करण्याचा प्रयत्न करणाऱ्या होत्या. पण नक्षलवादी चळवळ किंवा माओवादी चळवळ ज्या पद्धतीने हिंसक रूप धारण करत गेली आपल्या संपूर्ण देशामध्ये, दंडकारण्याचा पट्ट्यातला आपण हिस्सा जर बघितला, त्या भागातील त्यांच्या आक्रमक हिंसक कारवाया जर बघितल्या आणि त्यानंतरच्या काळामध्ये एक साधारणतः 2006 नंतरच्या काळात, मी टू बी प्रिसाईज मी सांगू शकतो की 2006मध्ये पहिल्यांदा अशा पद्धतीची
हॅलो. हो का? हो. पण मला आवाजच तर नाही येत आहे काहीच.
2006मध्ये पहिल्यांदा अशा पद्धतीची एक गुप्त बैठक उघडकीस आली होती आणि त्याच्यामध्ये शहरी भागात नक्षलवादाची चळवळ वेगळ्या पद्धतीने रुजवण्याचा प्रयत्न करूया अशा पद्धतीने निर्णय या माओवादी संघटनांच्या माध्यमातून झालेला होता. आणि नंतरचा जो इतिहास आहे हा आपण सगळेजण जाणतो. खास करून ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या विषयावर आता जास्त बोललं जातं, विशेषतः शहरी नक्षलवादाबद्दल बोललं जातं, याच राष्ट्रवादी काँग्रेसचे गृहमंत्री RR Patil हे सक्रिय असताना त्यांनी त्यावेळेस गडचिरोली हा नक्षलग्रस्त जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलेलं होतं. ते पहिले पालकमंत्री होते की जे आणि गृहमंत्रीचे सक्रियपणे त्या जिल्ह्यामध्ये फिरत होते.
हो,
त्यांनी खऱ्या अर्थाने या नक्षलवादाविरुद्धच्या लढाईला जोर दिलेला होता, तिथे जाऊन त्यांनी काम केलेलं होतं. पण शहरी नक्षलवादाची जी खरी ओळख आहे महाराष्ट्राला, ही त्यांच्याच काळात झालेली आहे. त्यामुळे Sharad Pawar किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आता जे काय ठसवण्याचा प्रयत्न चाललेला आहे किंवा जे बिंबवण्याचा प्रयत्न चाललेला आहे, तर त्यांनी हा इतिहास विसरून चालणार आहे का?
बर,
त्यामुळे आता आपण सगळ्यांनी भीमा कोरेगाव प्रकरणाचं 2 वर्षापूर्वीचं वास्तव पाहिलेलं आहे आणि 2 वर्षानंतरचं, म्हणजे सरकार बदललं आणि भूमिका बदलली असं जर असणार असेल तर सर्वसामान्य माणसाने ज्याच्या सुरक्षेची हमी शासन नावाची व्यवस्था
नंतरचं.